हा बुके पाहून सगळ्यांनी विचारलं कुणासाठी आणि मी हसून म्हणलो, तर राम राम मित्रांनो, मी तुमचा Mahesh Chavhan आणि हे आपले आर्यन चव्हाण आणि हे तिसरे महापुरुष सिनेमॅटिक शुभम. आम्ही तिन्ही महापुरुष निघालो आज एका चांगल्या कामासाठी शेंबाळ पिपरीकडे, ते म्हणजे वैष्णव चव्हाण यांचे चव्हाण फोटो स्टुडिओची दुसरी शाखा आणि त्यांचे भाऊजी आदित्य देशमुख यांचे देशमुख इव्हेंट्स अँड डेकोरेशनच्या ऑफिसच्या उद्घाटनासाठी. भाऊंचं नवीन Dukan, नवीन सुरुवात म्हणून मी आलो त्यांना शब्दरूपी शुभेच्छा देण्यासाठी. इथे येताच पहिले भाऊला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा म्हणलं. नंतर सगळ्या मान्यवरांच्या उपस्थित चिमुकलीच्या हाताने रिबीन कापण्याचा कार्यक्रम पार पडला. नंतर दोघांनी पण पूजा करून घेतली आणि मी होतो साईडला उभा बुके घेऊन. तर सगळे विचारत होते, आज बुके देऊन कोणाला इम्प्रेस करता? आणि मी हसून म्हणलं, असं काय नाही, हे बुके खास आपण वैष्णवला देण्यासाठी आणलं म्हणलं, कारण हे देताना फोटो एक नंबर येतात. थोडा वेळ सगळ्यासोबत चर्चा करून घराकडे निघायचे नाटक करत होतो. तेवढ्यात पाठीमागून आवाज आला, अरे सोयरे इकडे या, असे कसे घराकडे जाता, थोडं फराळ करा. मी मनातल्या मनात म्हणलं, आम्ही तिन्ही महापुरुष आलतो तिच्यासाठी, फक्त कोणी म्हणायची वाट बघत होतो. मग काय, जिलेबी समोसा खाल्ला दाबून. वैष्णव धन्यवाद म्हणले तुम्ही आल्याबद्दल तेवढ्या लांबून. मी म्हणलं, असं कसं नाही येणार तुम्ही मला सांगून. नंतर या महापुरुषांना म्हणलं, चला घराकडे शेरो. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसा दिसतोय तुमचा हिरो.